श्री स्वामी समर्थ. आज स्वामी समर्थ सांगतात, तू ज्या आयुष्यात आहेस त्यात फक्त शांती शोधू नकोस, तिथे शक्ती शोध. आयुष्य हे फक्त सुखदुःखाचा खेळ नाही, ते एक शिक्षण आहे. आणि मी तुझ्या मनाशी बोलतो, फक्त लक्ष दे, पूर्ण लक्ष दे. तू विचार करतोस, मी योग्य मार्गावर आहे का? देव माझ्याबाबत लक्ष देतो का? स्वामी समर्थ म्हणतात, देव लक्ष देतो, पण तो शब्दांमध्ये नाही, तो कृतीत आहे, तो धैर्यात आहे, तो शांततेत आहे. जो मनुष्य फक्त शब्दांवर लक्ष देतो तो हरवतो. जो मनुष्य क्रियेत लक्ष देतो तो ओळखतो. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक अडथळा केवळ शक्ती वाढवण्यासाठी आहे. स्वामी समर्थ सांगतात, तू जे सहन करतोयस ते तुझा परीक्षण नाही, ते तुझा संधी आहे. संधी ज्या तू लक्ष देऊन वापरशील तेच तुझे भविष्य घडवतील. मनाला विचित्र वाटतंय, मी खूप दुर्बल आहे. स्वामी समर्थ म्हणतात, दुर्बलता हीच शक्तीची सुरुवात आहे. जो स्वतःची कमजोरी ओळखतो तोच खरी ताकद मिळवतो. आज तू थोडा भयभीत आहेस, काल तू अनिश्चित होतोस, पण मी तुला सांगतो, भय ही फक्त मार्गदर्शक आहे. आयुष्य हे पुस्तक आहे आणि तू पान वाचत आहेस. तू प्रत्येक पानावर स्वतःला ओळखतोस, तू प्रत्येक वाक्यातून ताकद घेतोस. स्वामी म्हणतात, जो पान घसरत नाही, जो शब्द विसरत नाही, तोच माझा शिष्य आहे. आज तुला वाटतंय मी प्रयत्न करतो तरीही बदल होत नाही. स्वामी समर्थ म्हणतात, बदलाची गती बाहेर नाही, आत आहे. जो आत बदलतो तो बाहेर जग बदलतो. तू अनुभवतोयस त्रास, संघर्ष, थकवा, ते फक्त तुझ्या अंतराची परीक्षा आहे. तू म्हणतोस मी मार्ग विसरलो आहे. स्वामी समर्थ हसतात, मार्ग कुणी विसरत नाही, तू फक्त पथावर लक्ष देत नाहीस. जो चालतो तो मार्ग शोधतो.
तू पाऊल टाक, मी मार्ग दाखवतो. तू विश्वास ठेव, मी मार्ग स्थिर करतो. आयुष्य म्हणजे केवळ थांबणे किंवा चालणे नाही. आयुष्य म्हणजे स्वतःला शोधणे, आत्मविश्वास ओळखणे आणि विश्वास टिकवणे. Swami samartha सांगतात, जो स्वतःला शोधतो तो कधीच हरवत नाही. जो स्वतःला ओळखतो तो कधीच थकत नाही. जो स्वतःवर विश्वास ठेवतो तो सर्व जग जिंकतो. तू मनात विचार करतोस, हे सर्व किती कठीण आहे. Swami samartha म्हणतात, कठीणता हीच तुझा खरा शिक्षक आहे. जो कठीण परिस्थितीत टिकतो तो खरा शिष्य आहे. थकवा येतो, दुःख येते, तरीही तू लढतोस. तोच माझा विजय आहे. आज मी तुला एक गोष्ट सांगतो. तुझ्या मनात जी शंका आहे ती फक्त तूच दूर करू शकतोस. Swami samartha म्हणतात, मी तुला मार्ग दाखवतो, मी तुला शक्ती देतो, पण तूच निर्णय घेतोस, तूच चालतोस. तू विचार करतोस, मी खूप वेळ थांबलो आहे तरी उत्तर नाही. Swami samartha म्हणतात, उत्तर नेहमी तयार आहे, पण जेव्हा मन तयार होईल तेव्हा ते दिसेल. शब्द येत नाहीत, परिणाम दिसत नाहीत, तेव्हाही विश्वास टिकव. आज तू अनुभवतोस, तू एकटा आहेस, अर्थात एकटेपणातच तुझा खरा मित्र आहे. एकटेपणातच तू स्वतःला शोधतोस, एकटेपणातच तू विश्वास टिकवतोस. Swami samartha सांगतात, जो मन शांत ठेवतो, जो धीर धरतो, जो विश्वास टिकवतो, त्याच्याकडे जीवनाच्या गूढ रहस्यांचा उलगडा होतो. तू फक्त थांबतोस, मी फक्त प्रतीक्षा करतो. तू फक्त ऐकतोस, मी फक्त मार्गदर्शन करतो. आता तुला विचार करायला सांगतो. तू कोण आहेस? तू काय शोधतोयस? तू काय मिळवू इच्छितोयस? बाळा, तू उत्तर शोधतोयस का की फक्त प्रवास करतोयस?
Swami samartha म्हणतात, प्रवास महत्त्वाचा आहे, उत्तर फक्त पुरस्कार आहे, पण प्रवासातच तुझी खरी शक्ती आहे. आजचा भाग इतका खोल आहे तरी हे फक्त सुरुवात आहे. आतून खरा बदल कसा होतो, विश्वास टिकवण्याची कला, मनाच्या गूढ शक्तीला जागृत करण्याचा मार्ग, हे ऐकण्यासाठी तू तयार आहेस का? तू धीर धरू शकतोस का? तू स्वतःवर विश्वास ठेवू शकतोस का? जर हो, तर तुझा जीवनाचा प्रवास सुरू होतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. तुमचा जर स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर Swami Sandesh या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, मी माझा जीवनाचा प्रवास सुरू करण्यास तयार आहे हे लिहायला विसरू नका. हे सर्व स्वामींच्या इच्छेनेच होत आहे. हा संदेश स्वामींच्या इच्छेनेच तुमच्यापर्यंत पोचला आहे. श्री स्वामी समर्थ.